दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. मुंबईच्या दक्षिण टोकाला, समुद्रापासून फार लांब नाही असं दिनशा बाग नावाचा जुना परिसर. त्या भागात उभा असलेला एक मोठा काळसर रंगाचा बंगला लोक नेहमी टाळायचे, कारण तो पडलेला नव्हता. जुना असूनही तो जिवंत वाटायचा. त्या बंगल्यात राहत होतं पटेल कुटुंब. पारसी समाजातलं एक जुनं प्रतिष्ठित घराणं. घराचा कर्ता रुस्तम पटेल, साठीतला, काटेकोर नियम पाळणारा, घरात काय बोलायचं काय नाही ते ठरवणारा. त्यांची पत्नी फिरोजा आणि त्यांचा मुलगा अर्देशीर लग्नानंतरच या घरात परत आलेला. अर्देशीरची बायको नायला हाच या गोष्टीचा सर्वात महत्त्वाचा भाग. नायला पारसी नव्हती. लग्नानंतर तिला या बंगल्यात आणलं गेलं. पहिल्याच दिवशी तिला जाणवलं की हे घर जुने नाही, जड आहे. पहिल्याच रात्री सगळं घर झोपलं होतं. रात्री साधारण 1:10च्या सुमारास नायलाला झोपेत अचानक तिखट भाजल्यासारखा वास येऊ लागला. तो स्वयंपाकघरातून येत नव्हता. कुठेही आग नव्हती, तरी वास वाढतच होता. ती उठून बसली. त्यावेळी तिला जाणवलं, घरात कोणीतरी हळू चालत होतं. पावलं अगदी मंद, पण पाय जमिनीला लागत असल्याचा आवाज नव्हता. नायला खोलीच्या दाराकडे गेली. दार उघडताच तिला दिसलं, कॉरिडॉरमध्ये कोणीतरी उभं होतं. स्त्रीचं रूप, केस पूर्णपणे जळालेले, चेहरा अर्धवट वितळलेला, डोळे पूर्ण उघडे नव्हते, पण नायलाकडे पाहत होते. त्या स्त्रीने एक वाक्य बोललं, "इथे येऊ नकोस." नायला ओरडायला लागली, पण आवाज घशातून बाहेर आलाच नाही. आणि एका क्षणात तो कॉरिडॉर रिकामी झाला. सकाळी नायलाने सगळं सांगितलं. रुस्तम पटेल शांतपणे ऐकत होते. फिरोजाने डोळे खाली घातले. अर्देशीर गोंधळला. पण रुस्तमने एकच वाक्य म्हटलं, "या घरात काही गोष्टी रात्री बोलायच्या नसतात." नायलाने विचारलं, "कोणत्या गोष्टी?" रुस्तम उत्तर देऊ शकला नाही. त्या दिवसांपासून नायलाच्या पाठीवर दर सकाळी भाजल्यासारखे बोटांचे ठसे दिसायला लागले. कोणाचेही नव्हते ते बोटांचे ठसे, ते माणसाचेही नव्हते. पहिल्या रात्रीनंतर नायलाला खूप विचित्र प्रकार जाणवू लागले. डोळे मिटले की कॉरिडॉरमध्ये उभी असलेली ती स्त्री तशीच दिसायची. जळालेला चेहरा, डोळे ओले आणि न बोलता ऐकू येणारा आवाज. त्या घरात दिवस शांत जात होते, पण रात्री रात्री घर वेगळंच वागत होतं. दुसऱ्या दिवशी रात्री 12 वाजल्यानंतर घरातले घड्याळ थांबलं. ते नायलाच्या लक्षात आलं नव्हतं, पण त्या रात्री ती जागीच होती. भिंतींवरचं घड्याळ 12:42 वर अडकलं आणि त्या क्षणी छपरावरून काहीतरी ओढत नेल्यासारखा आवाज आला. घर एक मजली होतं. छपरावर जाण्याचा रस्ता नव्हता, तरीही कोणीतरी चालत होतं. नायला कपडे बदलत असताना तिला अचानक पाठीत असह्य गरमपणा जाणवला. जणू एखाद्याने लोखंडी रॉड गरम करून त्वचेवर ठेवला असावा. ती जोरात किंचाळली. अर्देशीर धावत आला. पाठीवर चार बोटांचे ठसे होते, पण बोटं लांब, वाकडी, नखं आत वळलेली. ते ठसे पाहून रुस्तम पटेल पहिल्यांदाच घाबरला. त्याचा चेहरा पांढरा पडला. रुस्तम नायलाला घराच्या मागच्या बाजूला घेऊन गेला. तिथे एक खोली होती. ती खोली नेहमी बंद. दार उघडताना रुस्तमचे हात थरथरत होते. खोलीत काहीच नव्हतं. न खाट, न कपाट, ना देवघर. फक्त जमिनीवर पसरलेली काळसर राख आणि राखेत पावलांचे ठसे. ते पावलांचे ठसे दाराकडे नव्हते, ते खोलीच्या आत जात होते. रुस्तमने हळू आवाजात म्हटलं, ही खोली उघडायची नव्हती. नायलाने विचारलं, का? रुस्तमने उत्तर दिलं नाही. फिरोजा मागून बोलली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती इथे राहते कारण तिला जाऊ दिलं नाही. त्या क्षणी खोलीतली राख आपोआप हलली आणि राखेतून एक अस्पष्ट आकृती तयार झाली. स्त्रीची. ती हसत नाही, ती रडत सुद्धा नाही. ती फक्त म्हणते, आज मी फक्त हात लावला. दिवा अचानक विझला. संपूर्ण अंधार आणि नायलाच्या कानात अगदी जवळून कुजबूज, उद्या मी बसणार आहे. रात्री कोणाला झोप लागली नाही. नायला खाटेवर बसून होती. पाठ जळत होती. त्वचेखाली अजूनही उष्णता हलत होती. जणू कोणी आतून श्वास घेतोय.
रुस्तम खोलीबाहेर उभा होता. तो दर 5 मिनिटांनी घड्याळाकडे पाहत होता, जणू त्याला काही ठराविक वेळेची भीती होती. फिरोजा शांत बसली होती. तिच्या ओठांवर शब्द नव्हते, फक्त जुनी आठवण. ती आठवण. रुस्तम हळू आवाजात बोलायला लागला, हे घर बांधताना एक स्त्री मेली होती. नायला थरथरली. रुस्तम पुढे म्हणाला, ती घरातली नव्हती, नातेवाईक नव्हती, ओळखीची सुद्धा नव्हती. ती फक्त त्यावेळेला इथे होती. घराचं बांधकाम अजून अपूर्ण होतं. मागचा भाग मोकळा, भिंती कोऱ्या, माती ओलसर. त्या रात्री त्या स्त्रीने घरात प्रवेश केला. कोणी तिला थांबवलं नाही, कारण पारसी घरात रात्री कोणीच बाहेरच्याला आत येऊ देत नाही. पण ती आलीच. ती जखमी होती, जळालेली, कपडे अर्धे वितळलेले. तिने पाणी मागितलं, कोणी दिलं नाही. आणि मग ती पडली. ती मरत होती तेव्हा तिचा मृत्यू योग्य पद्धतीने हाताळला गेला नाही, जखमांपर्यंत नेलं गेलं नाही, अग्नी तिला दिला नाही. त्या रात्री त्या घराला घाई होती, भीती होती आणि लोक काय म्हणतील याची काळजी होती. म्हणून तिला घरातच ठेवण्यात आलं, तिला हलवण्यात आलं नाही. तिचं शरीर जमिनीखाली गेलं. तिथे आज ती खोली बंद आहे. नायलाने एकच प्रश्न विचारलं, तिचं नाव? रुस्तम थांबला. फिरोजा अचानक उठली. ते नाव घेतलं की ती जवळ येते. क्षणभर घरात थंडी नाही, पण हवा दाट झाली. दिवा लख्खपणे हलला. कोपऱ्यात उभी असलेली सावली हलली आणि त्यावेळीच खोलीतून आवाज आला, माझं नाव माहिती आहे तुला. सगळ्यांनी एकाच वेळी वळून पाहिलं. ती उभी होती. यावेळी पूर्ण दिसत होती. केस जळालेले, त्वचा सोललेली, डोळे खाली झुकलेले, पण ती बघत होती. तिने एक वाक्य म्हटलं, आज मी बोलायला आलीये. नायला मागे सरकली. ती स्त्री पुढे आली आणि पहिल्यांदाच ती खाटेवर बसली. ती खाटेवर बसली होती. कोणी किंचाळलं नाही, कोणी हललं नाही, कारण त्या क्षणी घरातली हवा जड झाली. नायला श्वास घेत होती, पण तो श्वास तिचा वाटत नव्हता. त्या स्त्रीने नायलाकडे पाहिलं, खूप जवळून, इतकं जवळ की तिच्या जळालेल्या त्वचेचा उष्ण वास नायलाच्या तोंडात गेला आणि अचानक नायलाची मान हळुवारपणे डाव्या बाजूला वळली. कोणी हात लावले नव्हते, तरीही ती मान सरळ झाली नाही. नायलाच्या तोंडून आवाज आला. तो आवाज नायलाचा नव्हता. ही खाट माझी आहे. अर्देशीर थरथरत पुढे आला. नायला, माझ्याकडे बघ. नायला हसली, पण तिच्या हसण्यात तिचे दात दिसलेच नाही. फिरोजा धावत आरशाकडे गेली. आरशात नायलाचं प्रतिबिंब होतं, पण मागे तिच्या डोक्यावर दुसरं डोकं दिसत होतं. जळालेलं डोकं, अर्धवट बंद. आणि ते डोकं हलकंच कुजबुजलं, आता मी आत आहे. फिरोजाने आरसा फेकून दिला. आरसा फुटला, पण आरशाचे तुकडे जमिनीवर पडले नाहीत. ते हवेत थांबले. त्या रात्री घड्याळ पुन्हा थांबलं. यावेळी 1:17ला. कोणी बोलायचा प्रयत्न केला तर शब्द बाहेर येत नव्हते. मोबाईल चालू नव्हते. खिडक्यांमागे रात्र हलत होती. जणू घर वेळेत अडकून पडलं होतं. नायलाचा आवाज, पण नायला नाही. नायला उठली. चालताना तिचे पाय जमिनीला लागत नव्हते, तरीही आवाज येत होता. ती बंद खोलीकडे गेली. दार आपोआप उघडलं. राख हलली. त्या राखेतून अजून हात बाहेर आले. ते हात नायलाच्या पायांना धरून बसले. नायलाच्या तोंडून आवाज, इतकी वर्ष मला इथे ठेवलं, आता कोणीतरी इथे राहणार. ती वळली, रुस्तमकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाली, एक दे, नाहीतर सगळे. रुस्तम समजून गेला, ही धमकी नाही, हा नियम होता. त्या घरात कोणीतरी तसाच जळून, तसाच अडकून इथे राहायला लागणार होतं. रुस्तमला कळून चुकलं. ती आता बोलत नव्हती, ती ठरवत होती. घरात शांतता होती, पण ती शांतता मृत्यूसारखी जड. नायला तिथे उभी होती, पण नायला आत नव्हती. रुस्तमने हळूच एक पाऊल मागे टाकलं. त्या क्षणी नायलाच्या तोंडून आवाज आला, तूच. क्षणभर कोणालाच काही समजलंच नाही. आणि मग रुस्तमचा श्वास अडखळला. त्याच्या पायाखालची जमीन काळी पडू लागली, जणू कोणीतरी खालून आग पेटवली होती. रुस्तम ओरडला, पण त्याचा आवाज घराच्या भिंतींनी गिळून टाकला. त्याच्या अंगावर जळालेले हाताचे ठसे उमटू लागले.
एक नाही, दोन नाही, पूर्ण अंगभर. आणि सगळ्यात भयानक, तो जळत होता, पण कुठेही आग नव्हती. रुस्तम जमिनीवर कोसळला. तो अजून जिवंत होता. डोळे उघडे होते. तो सगळं पाहत होता, पण त्याचा श्वास हळूहळू कमी होत होता. नायलाच्या शरीरातून ती बाहेर आली. ती स्त्री, जळालेली, पूर्ण स्पष्ट. तिनं रुस्तमकडे पाहिलं आणि शांतपणे म्हटलं, आता बरोबरी झाली. क्षणात त्या बंद खोलीतून राख उडत आली. ती राख रुस्तमच्या शरीरावर पसरली आणि काही सेकंदात त्याने हलणं थांबवलं. पण घरात जळालेल्या मांसाचा वास थांबला नाही. सकाळी घर शांत होतं. रुस्तमचा मृतदेह जमिनीवरच होता, पण त्याच्या शरीरावर आग लागल्याची एकही खूण नव्हती. फक्त त्याच्या पाठीत एक वाक्य कोरलेलं होतं, एक राहिला. फिरोजा तुटली होती. अर्देशीर सुन्न होता. नायलाला काहीच आठवत नव्हतं. त्या रात्रीनंतर त्या बंगल्यात कोणी नवीन राहायला आलं नाही. पण घर रिकामी झालं नाही, कारण रात्री खिडक्यांमधून एक स्त्री दिसते. ती कोणाला घाबरवत नाही, ती हाक मारत नाही, ती फक्त घरात बसलेली असते. आणि जर कोणी विचारलं, इथे कोण राहतं, तर वारा उत्तर देतो, ती. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.